हाय फ्रेंड्स, तर मी आज तुम्हाला दाखवते श्रावणीने कसा लुक केलेला आहे. आणि इकडं बघा श्रावणी, बघा या बघा कशी दिसते. काय केलंय ग तू आज?
अं?
हं? कुणाचा गॉगल घातलाय तू आज?
कुठं? बाबांच्या.
बापले, बाबांचा गॉगल घातलाय का?
असं.
असंच. काय खेळत होती तू आत्ता?
अरे मम्मी पप्पा, मम्मी पप्पा,
आ वेडी आहे का? हं?
मम्मी पप्पा.
तू स्कूलला जाते का?
नाही, माझा नंबर नाही लागला.
का? हो का?
हा.
आणि मग आता स्टडी काय काय येतं तुला?
टेबल्स.
डान्स येतो का तुला?
डान्स नाही येत.
नाही येत?
नाही.
थोडीशी झलक करून दाखव बरं.
आ?
झलक झलक डान्सची झलक करून दाखव ना आम्हाला.
कोणचं? नाही.
हां?
नाही.
का बरं?
असेच.
दाखव ना करून.
नाही.
दाखव. बादल बरसा.
बादल वर्षा बिंचली सबंग पाणी चीसम चीसम मौसम जा अब्दुल कबाने.
<laughs> हा, लई भारी डान्स येतो रे तुम्हाला तर. हं? कुणी शिकवला तुम्हाला डान्स?
तन्नू.
कोणती तन्नू?
बिटीतली भाजीवालीची.
हो, लई छान शिकवला डान्स तुम्हाला.
हा.
अजून काय येतं तुम्हाला? थ्रीचा टेबल
आज थ्रीचा टेबल, टूचा बी येतो, थ्रीचा बी येतो, फोरचा बी येतो.
कोणता म्हणून दाखवणार आम्हाला आता?
आधी मी टूचा बनवून दाखवणार.
ओके, म्हणा मग.
टू वनचा टू, टू टूचा फोर, टू थ्रीचा सिक्स, टू फोरचा एट, टू फाईव्हचा टेन, टू सिक्सचा ट्वेल्व, टू सेवनचा फोर्टीन, टू एटचा सिक्स्टीन, टू नाईनचा एटी, टू टेनचा twenty. Three one three वनचा three, three टूचा six, three थ्रीचा nine, three फोरचा twelve, three फाईव्हचा fifteen, three सिक्सचा eighteen, three सेवनचा twenty one, three एटचा twenty four, three नाईनचा twenty seven, three टेनचा thirty.
Very good,
Four वनचा four, four टूचा eight, four थ्रीचा twelve, four फोरचा sixteen, four फाईव्हचा twenty, four सिक्सचा twenty four, four सेवनचा twenty eight, four एटचा thirty two, four नाईनचा thirty six, four टेनचा forty.
very nice, very good. Wow, शाबास पिल्लू, लई छान टेबल म्हणता येतात बाबा तुम्हाला तर आता. हां, मग काय म्हणता अजून तुम्ही मग?
A B C D.
हम्म, ए बी सी डी नको, ए बी सी डी म्हणायची.
हा हा.
हम्म, ओ एन ई वनची स्पेलिंग
म्हणायची.
म्हणा ना मग.
O N E one T W two T H R W three F four R four F five E five S I X six S U N seven E I G S T eight N I N Nine T E N ten. A B C D.
Wow. हो, लय छान छान म्हणायला येते बाबा तुम्हाला तर. आता काय करा बाबा आता. आता मग काय पाहिजे तुम्हाला गिफ्ट?
<laughs> गिफ्ट
हम्म हम्म
गिफ्ट तू देतच नाही.
काय पाहिजे?
देतच नाही तू.
काय पाहिजे सांग ना, मी देते.
दे काय बी.
हम्म अजून काय म्हणून दाखवणार तुम्हाला?
दे काय बी. A B C D.
A B C D म्हणा मग.
हा. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y and Z.
हम्म व्हेरी व्हेरी गुड्डा.
आता मी
मग सांग आता काय करायचं? लाईक करा, शेअर करा.
डान्स. लाईक केला, शेअर केला, सबस्क्राईब केला. धन्यवाद.
धन्यवाद.
बाय.